परमेश्वराला अभिवादन करतो, वंदन करतो, माझ्या आईवडिलांना अभिवादन करतो, वंदन करतो. आणि आमच्या ताई शिवताई पाटील ज्या पद्धतीचे भाषण केलं, मी तर फार भारावून गेलो. आणि ताई, तुमचा संदेश जो आहे, जरूर मी देवाची पूजा करतो, देव कुठंच घेतला तुम्हाला भेटणार नाही. ताई साहेब, देव आमच्या आया बहिणीच्या डोळ्यात असतो, तुम्ही त्यांना ताकद द्या. कुठली बाई दारू पिते का? नाही. पत्ते खेळते का? नाही. तंबाखू खाते का? नाही. आमच्या आया बहिणी मुलं चांगले शिकावे, मोठे व्हावे, त्याचा घर संसार चांगला व्हावा, चांगल्या ठिकाणी लग्न व्हावं, अशा असा. आणि घराला ताकद जर कारभार, मी जर मुख्यमंत्री झालो, पैशाचा कारभार काढून घेऊन महिलाच्या हातात दे. महिला फार खर्च झाला तर नवऱ्याला 50 रुपये खर्चायला देतील, पण दारू प्यायला 1000 रुपये देणार नाही. बरोबर आहे. घर सुधरायचं असेल, कुटुंब पुढे न्यायचं असेल, शिकवायचं असेल, खूप श्रीमंत व्हायचं असेल, खूप पुढे जायचं असेल, डॉक्टर इंजिनियर शहरात जायचं असेल तर महिलांना सक्षम करा. बरोबर आहे ना ताई? का पैसे खरंच अवांतर खर्च करत नाही, व्यसनात खर्च होत नाही, वाईट कामाला खर्च होत नाही. म्हणून आम्हाला याच्यानंतर आता फार शेवटची वेळ आहे, त्यामुळे सगळ्या महिला बचत गटाच्या मार्फत त्यांना ताकद द्यायची आहे, त्यांना आर्थिकदृष्ट्या सुदृढ बनवायचं आहे आणि नवऱ्याचा कारभार काढून घ्यायचा आहे आणि बायकांच्या हातात द्यायचा आहे. आता सगळे नवरे मारायला उठतील. हो अहो साहेब, तुम्ही असं करता, बायकाकडूनच पैसे घ्यायचे, आम्ही दारू कशी प्यायची म्हणतील. म्हणतील की नाही आहे साहेब? तो करू, त्याच्यावर इलाज करू. काय साहेब, हे बघा, ते समर्थ रामदासचा आपण दासबोध पाठ असेल, त्याच्यामध्ये 3 चॅप्टर आहेत. आमचे मोठे मामा, आमचे वडील शिकलेले होते, म्हणजे फार शिकलेले नव्हते, चौथी सातवी, पण ते आमचे मामा आणि वडील दासबोध वाचायला लावायचे. त्या दासबोधामध्ये 3 चॅप्टर आहेत, भडकमूर्ख, शतमूर्ख आणि महामूर्ख. बरोबर? त्या महामूर्खामध्ये काय म्हणते, आपण आपली करी स्तुती तो एक मूर्ख. आता हिने विषय काढला, माझी बायको गोरी आहे, हिचा भाऊ काळा आहे, आमचे धंदे सरळ पांढरे आहेत, याचा भावाचे काळे धंदे आहेत, चोऱ्या करणे, मटक्याचे हप्ते, दारूचे हप्ते, रिक्षावाल्याचे हप्ते, अशा चोर लोकांचा कायम बंदोबस्त केला जाईल. आणि कोणाला धमक्या देता? <laughs> प्रश्न असा आहे, ज्या ही मला बायको सांगत होती गेल्या 30-40 वर्षात, साहेब ह्याला तुम्ही एवढं मोठं करू नका हो, तुम्ही याला मोठं केले की तुमच्या डोक्यावर त्यानं मिरे वाटणारच आहे. 3 जिल्हा परिषद, 3 आमदार क्या, खासदार क्या, इतक्या वेळेस निवडून आणलं, आता मिरे वाटायला तयार झालं.
खूप माहिती काढा त्यांचं वागणं काय आणि आमचं वागणं काय. आम्ही कोणाला अटक करा म्हणत नाही, कोणाला मारा म्हणत नाही, भांडणं लावत नाही. मतदारसंघातल्या एकाही व्यक्तीने सांगा की शिंदे साहेबांनी आमचे पैसे घेतले, बदली केली, आम्हाला त्रास दिला, त्यांच्या कामाकरता पैसे घेतले, भानगड केली, सांगा. असं नाही. सत्यमेव जयते, ट्रुथ मस्ट प्रिवेल. तुम्ही गोरगरिबाची सेवा करा, जे देव तुम्हाला बरोबर यश देते. आणि ताईसाहेब सांगतो, 2000 कोटीचे सिंचन तलाव मंजूर करून आणले, 2000 कोटी. पुढच्या टर्ममध्ये सगळे तलाव आम्ही मंजूर, सगळा माझा मतदारसंघ सुजलाम सुफलाम झाला पाहिजे, सगळ्यांच्या शेतीला पाणी मिळालं पाहिजे, त्यांचा माल चांगला पिकला पाहिजे, त्याला मार्केट मिळालं पाहिजे, त्या मालाला योग्य भाव मिळाला पाहिजे आणि माझा शेतकरी सुखी झाला पाहिजे. हे माझं ध्येय आहे. आता पुढच्या 3-4 वर्षात 300 कोटीचा निधी आणणार आहे, कारण ती लिफ्ट इरिगेशन खराब झालेली आहे, त्याचे 160 कोटी मंजूर करते. आणि दादा म्हणलं शेवटी आम्हाला द्या. ताईसाहेब हे रस्ते सगळे सिमेंट कॉन्क्रीटचे केलेत कंधारचे मी. आता राहिलेल्या 100 कोटीमध्ये सगळे रस्ते लोहारा शहरातले तुम्हाला सांगा सिमेंट कॉन्क्रीटचे करायचे आणि पूर्ण लिफ्ट इरिगेशन करायचं आहे. आणि पुढच्या टर्ममध्ये पूर्ण 2-2.5 हजार कोटीचे धरण पूर्ण करून पूर्ण माझ्या शेतकऱ्यांना सिंचनाचं पाणी मिळालं पाहिजे, तो सुखी समृद्ध झाला पाहिजे, त्याची मुलं शहरात जाऊन शिकले पाहिजेत, त्यांनाही शहरात घरं चांगले असले पाहिजे, त्यांच्याकडे घोडागाडी असली पाहिजे, त्यांनाही मोटरसायकल असली पाहिजे, त्यांची मुलं मुंबई पुण्याला शिकले पाहिजेत, परदेशात गेले पाहिजे. जरूर देवाची पूजा करतो, गोरगरिबाची सेवा करा, गोरगरिबाला ताकद द्या, त्यांना मोठं करा, देव तुम्हाला खूप मोठं करतो. मी फार जास्त वेळ बोलणार नाही. तुम्हाला आणखी हात जोडून विनंती करतो, दरवर्षी इकडे आमच्याकडे या, तुम्ही समाज प्रबोधन करा. मला इतका आनंद वाटला. समाज प्रबोधन म्हणजे लोकांनी कसं चांगलं राहावं, काय करावं, काय करू नये, असे कीर्तनाच्या मार्फत आमच्या ताईसाहेब जी ओघवती भाषा, जी कमांड आहे लँग्वेज म्हणजे भाषेवर आणि शास्त्रावर आणि जे काही त्यांचे श्लोक वगैरे आहेत, असं एवढं मुखोद्गत पाठ असलं तर एकतर रामदास ज्ञानेश्वरासारखी बुद्धी असली पाहिजे, तशी आमच्या ताईची बुद्धी अशी असा माझा समज आहे. आम्हाला फार आज आनंद वाटला ताईसाहेब, तुमचं आम्हाला भाषण ऐकायला मिळालं, आपली कीर्ती ऐकायला मिळाली. आता जास्त वेळ मी बोलणार नाही. आपण इथं अगदी सगळ्यांनी शांतपणे ऐकून घेतलेलं आहे. आपण चिंता करू नका, दरवर्षी मी चुकलो तर माझा कान धरा. या ताईसाहेबाला दरवर्षी असंच कीर्तन करण्याकरता आपण आज आमंत्रित करू असं आपल्याला अभिवचन देतो. मला 2 मिनिटं बोलायची संधी दिली. आता माझा मुलगा वर इंग्रजीत बोलेल किंवा सुनबाई, पण आता त्यांना बोलू देणार नाही.
माफ करा. आणि देवाने मला खूप मोठं केले. आमच्या घरात 10-11 IAS IPS आहोत, 10-11. आम्हाला देवानं खूप मोठं केलेलं आहे, खूप दिलेलं आहे देवानं. मी देवाचे आभार मानतो आणि असे कीर्तनकार येऊन आमच्या समाजामध्ये समाज प्रबोधन करून समाज पुढे न्यावा अशी परत एकदा विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो.
कृपया सर्वांनी प्रसाद घेऊन जावा.
एक सगळ्या.